तर नवदुर्गा परिक्रमातील पहिली नवदुर्गा आहे आई एकविरा देवी. तर एकविरेचं हे मंदिर आझाद चौकातील दत्त भिक्षालिंग मंदिराच्या परिसरातीच आहे. समोरच गेले गेले आपल्याला दीपमाळ दिसते आणि एकविरेचं प्राचीन असं मंदिर दिसतं. तर इथं आपल्याला काळभैरवाची मूर्ती पहिल्यांदा पाहायला मिळते. तसेच आई अंबाबाईची, ज्योतिबाची अशा मूर्ती इथे आहेत. तर हे दत्त भिक्षालिंग मंदिर आणि आई एकविरेचं मंदिर एकाच परिसरात असल्यामुळे इथे नवरात्रीमध्ये भयानक गर्दी होते. मंदिर परिसर एकदम स्वच्छ आहे. आत गेल्यावर आपल्याला स्वयंभू अशा आई एकविरेचं दर्शन घडतं. पूजा खूप मस्त बांधली जाते इथे नवरात्रीमध्ये. तर पूर्णतः स्वयंभू असलेली मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. या पितळी मुखवट्याच्या मागे स्वयंभू मूर्ती आहे.